बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी, प्रकरण 12वे. तारीख 5/12/85. कोर्टाची दुसरी तारीख होती. माझी ममता शाळा चालू झाली नसूनही तिला सेवा सदनाला सोडून दिली होती. कोर्टात आम्ही दोन मायलेक हजर होतो. आज आमचे वकीलही होते, माननीय विजय तुळपुळे, मुंबई. मध्यंतरी मला पुण्याला एकही वकील मिळत नव्हता. NS Bhalerao या वकील साहेबांनी माझ्याजवळ असली कोरी करकरीत आणि एकुलती एक शंभराची नोट खिशात घालून काम काहीच केलं नव्हतं. साधी कोर्टाची मागील फाईल काढून घेण्याकरता अर्जही भरून दिला नव्हता आणि इंग्रजी जमत नव्हतं. अखेर मी मुंबईचा रस्ता धरला. माझ्याकरता पुणे संपलं होतं. मुंबईला जाऊन कॉम्रेड रोजा देशपांडे यांना भेटून सर्व परिस्थिती सांगितली. माननीय बाणी देशपांडे यांनीही माझ्याकरता खूप धावपळ केली. कॉम्रेड डांगे यांचा आशीर्वाद घेऊन मी वकील साहेबांकडे गेले. सोबत रोजाताईंची कन्याही होती. वकील साहेबांनी सर्व काही ऐकून घेतलं आणि 4/12/85ला पुण्यात मुक्कामी येतो असं कबूल केलं. ठरल्याप्रमाणे ते पुण्याला आलेसुद्धा. एकीकडे बदनामीचा गळफास आवळला जात होता तर दुसरीकडे सहानुभूतीचा गारवा अंगाला झुंबून धीर देत होता. पैकीच माननीय तुळपुळे वकील साहेब ही एक व्यक्ती. या देव माणसाने माझ्यावर तेव्हा अत्यंत बिकट परिस्थितीत उपकाराचे डोंगर रचले. माननीय तुळपुळे वकील यांनी माझ्याकडून फी तर घेतलीच नाही, पण साध्या भाड्यालाही पैसा मागितला नाही. फुकट माझी केस लढवायला मुंबईची महत्त्वाची कामे सोडून पुण्याला आले आणि माझ्याकरता कोर्टात हजर झाले. आज मुंबई माझ्या मदतीला वकील साहेबांच्या रूपाने धावून आली होती. पुण्यानं मला दूर लोटलं होतं. मुंबई मला सावरणार होती. कोर्टात आज माझ्या नशिबाचाच फैसला होणार होता. आजचा दिवस उगवता उगवता नेमका कोणता हे भविष्याच्या पोटातलं मला सांगता येत नव्हतं. मात्र विलक्षण काहीतरी घडणार होतं. प्रभाची रिमांड होमला डॉक्टरी तपासणी झाली होती. मात्र का कुणास ठाऊक रिपोर्ट हजर केला जात नव्हता. तीन तीनदा सरकारी वकील फोन लावत होते, मात्र कुठेतरी पाणी मुरत होतं हे खासच.
अखेर कोर्टानं खवळून आदेश दिला, आत्ताच्या आत्ता रिपोर्ट हजर करा, मला रिपोर्ट लगेच पाहिजे. तेव्हा कुठे डॉक्टरीनबाई श्रीमती अनिता अवचट हळूच कोर्टात हजर झाल्या व रिपोर्टमध्ये प्रभा मनोरुग्ण नाही हे सिद्ध झालं. प्रभाला तू तुला हवं तिथे जाऊ शकतेस प्रभा, असा आदेश कोर्टानं दिला. 5ला संपणारं कोर्ट 6:30ला संपलं होतं. कोर्टात आज क्षणाक्षणाला लाईट लावून अंधार पडत होता आणि तेवढाच क्षण आम्हाला मृत्यूच्या अधिक जवळ नेणारा ठरत होता. हे खरं आहे. कोर्ट उठून आत जाताच आमची प्रभा कोर्टाची पायरी उतरून आमच्याकडे येत असताना क्षणात चांडाळीने तिला घेरलं. या दिवसभर सज्ज असलेल्या चौकडीने प्रभाला ताबडतोब गायब केलं. सर्वस्व पणाला लावून आमच्याकडे हसत मुखाने येत असलेली प्रभा टोळ भैरवानी क्षणात ओढून नेली आणि ही घटना कोर्टाच्या आवारात घडली. गाडगे बाबा धर्मशाळेत माझ्यावर चाकू सुरे घेऊन आलेल्या तरुण मुलांचाच आज कोर्टात जास्त भरणा होता. इलाज नव्हता. मात्र माझा मुलगा सिंधू सपकाळने पळवून नेला म्हणणाऱ्या गायकवाडांपैकी कोणीही कोर्टात नव्हतं. दीपकची आई काही वेळ तिथे आली होती. सोबत दीपकची काकूही आली होती. मात्र जेव्हा आमच्या मागे लागलेले शस्त्रधारी शनी आणि अस्वस्थ साडेसाती तिने पाहिली तेव्हा पोटच्या मुलाशी दोन शब्द न बोलता ही जन्मदात्री गुपचूप पळून गेली. बिरबल बादशहाच्या काळात नाकातोंडात पाणी जाताच माकडाने स्वतःचेच पिल्लू पायाखाली घेतले होते म्हणतात. आज दीपकची आई ही मुलाशी शब्दही न बोलता त्याला तसंच सोडून पळून गेली होती आणि मी ही दीपकची मानलेली आई त्याला हाती धरून दारोदारी फिरवीत होती. मांजराची भूमिका निभावित होते. वास्तविक मुलगा मानलेला, मुलगी योगायोगाने आलेली आणि या दोन्ही मुलांकरता मी माझ्या छातीची ढाल केली. आयुष्यभर कणाकणाने मिळवलेली इज्जत मी या परक्यांच्याच मुलांकरता उधळून लावली आणि एवढं करूनही प्रभा डोके नको तिथंच गेली. मी असहाय्य ठरले. प्रभानं त्या राक्षसाने ओढून नेताना तिनं माझ्यावर टाकलेला कटाक्ष खूप काही सांगून गेला. प्रभाची ती घायाळ नजर मी आयुष्यात कधीही विसरणार नाही. प्रभा, तू स्वाधीन होण्याकरता धडपडलीस, फडपडलीस, पण दैवाधीनच ठरलीस. मी तुझ्याकरता पुन्हा पुन्हा प्रयत्न केले, पण वस्तुस्थिती पाहता प्रश्न कुणालाही विचार करायला लावण्यासारखेच आहेत. प्रभा डाके ही 28 वर्षांची होईपर्यंत तिचं लग्न का करू नये? प्रभाचं वडिलांनी जुळवलेलं लग्न आणि होऊन गेलेला साखरपुडा मामानेच मोडावा का? पण आजच्या या हुंडाबळीच्या काळात एकाच लग्नाची मारामार तर पहिलंच जुळलेलं लग्न प्रभाच्या सख्ख्या मामानीच का उधळून लावलं?
प्रभाच्या पाठच्या 3 लहान बहिणींची लग्न झाली ती वस्तुस्थिती आहे. मग नेमकी प्रभालाच अविवाहित ठेवायची मामांची सक्ती का? जेव्हा प्रभा चिखलदरा पोलीस स्टेशनला लिहून देते की मी लग्न केलं आहे, आता मला जगू द्या, तेव्हा प्रभा ही मनोरुग्ण आहे अशी केस दाखल केली. मनोरुग्ण नसलेली प्रभा मनोरुग्ण का ठरली? प्रभा ही मनोरुग्ण नाही हे कोर्टानं सिद्ध करताच प्रभाला का गायब करण्यात आली? वरील सर्व प्रकारात मामांनी का पुढाकार घेतला आणि माझ्या चिखलदऱ्यापर्यंत प्रभाचा मामाच का आला? या सर्व प्रश्नांचं उत्तर एकच होतं, प्रभाचा सख्खा मामा कोणत्याही स्थितीत प्रभाला माझ्या हाती लागू देणार नव्हता. आणि या एकाच कारणासाठी तो जंग जंग पछाडीत होता, कारण प्रभाच्या नाजूक जीवनाला रुतलेलं मामाचं विषारी दात मी जबड्यात हात घालून बाहेर काढीन ही त्याला भीती होती. नाशिक येथे करन्सी नोट प्रेसमध्ये इन्स्पेक्टरच्या हुद्द्यावर असलेला आणि LLB झालेला हा सुभाष गवळी नावाचा प्रभाचा मामा त्याच्या इज्जतीला सांभाळण्याचा प्रयत्न करीत होता. सिंधू सपकाळ त्याच्या सभ्यपणाचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही हीच धास्ती होती. प्रभा आमच्या हातून गेल्यावर तिच्या बचावासाठी पुढील पावलं उचलणं भयंकर धोक्याचं होतं. माझ्या व दीपकच्या जीवालाच पहिला धोका होता. पुण्यातील एका प्रभाकरता चिखलदऱ्यातील असंख्य अर्भकांना आहे त्याच परिस्थितीत ठेवून आणि निराधार सोडून मृत्यूला कवटाळणे मला परवडण्यासारखे नव्हते. मला जगणेच आवश्यक होते. आम्हाला पुण्यात कुणाचाही आधार नव्हता, त्यामुळे सर्वस्वी एकटी पडले होते. प्राप्त परिस्थितीतून प्रभा आपली स्वहिमतीनं सुटका करून निघून येईल असं मला वाटत होतं. म्हणून आम्ही मायलेकाने तिची पूर्ण एक वर्ष वाट पाहिली, ती आली नाही. त्यामुळे प्रभा प्रकरणाला इथे पूर्णविराम द्यावा लागला. नंतर पूज्य ताराबेन मशरूवाला माधान यांच्या कस्तुरबा आश्रमातील एका अनाथ मुलीशी गीता दीपकचे लग्न लावून दिले. आता त्याला गोपाल व पवन अशी दोन गोजीरवाणी मुलंही आहेत. या पुणे प्रकरणानंतर काही दिवसांनी मला एक धमकीवजा पत्र आलं. मात्र माझ्यापेक्षा या धमकीच्या पत्राने माझा दीपकच जास्त धास्तावला. तो हळव्या मनाचा आहे, त्याने घाबरू नये, माझी त्याला प्रवासात असताना काळजी वाटू नये म्हणून तेच पत्र पोलिसांना रिपोर्टसह दाखल केलं. कारण मी व दीपक चिखलदरा येथेच असलो तरी आमचा एक जीव श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या कृपेने पुण्यातच आहे. त्यांनी माझ्या ममताची मदत काढून घेतली नाही, तिला दूरही लोटली नाही. धमकीच्या पत्राचा मजकूर असा: खबरदार, प्रभाला जीवनदान द्यायचा तुझा प्रयत्न मी हाणून पाडला आहे याची जाणीव असू दे. आणि याचे पुढे जर माझ्याबाबत कुठे तू चार शब्द बोललीस तर तुला स्टेजवरच ठार करेन. माझी दोन माणसं तुझ्या मागावर हमेशा करता आहेत. माझ्या व्यक्तिगत मामल्यात पडू नकोस आणि ही चिठ्ठी वाचून फाडून टाक. जर ही चिठ्ठी तू कुणाला देऊन जादा चलाकी केलीस तर तुझी मुलगी पुण्याला आहे हे विसरू नकोस. हे एवढं धमकीपत्र देऊनही भागलं नाही म्हणून की काय प्रभाच्या मामाने मुंबईला जाऊन आकाश आनंदांना 8 दिवस तंग केलं. सिंधू सपकाळ या बाईला टीव्हीत बदनाम करा म्हणून. याच दरम्यान प्रभाच्या मामांचा मित्र सोमवार पेठ पोलीस चौकीमागे राहणारा सुभाष घम नावाचा पवित्र रामभूमीचा पुणे येथील पत्रकार हा रावणाची भूमिका निभावित होता. मुंबईत आकाशानंदापर्यंत माझ्यासाठी एका नावाचे दोन मोहरे हातात हात घालून गेले होते असे नंतर कळले. सुभाष घम यांनी पुण्यात माझी भयंकर बदनामी केली, तर हडपसर येथील शेख वकिलांनी मला वेळोवेळी साथ दिली. सुभाष घमसारखे हिंदू माझे बंधू बनू शकले नाहीत. खरं सांगू का, माझं जीवन हेच मुळी 3 अंकी नाटक आहे. पहिला अंक शेणखताचा लढा नवरगाव येथे देताना सुरू होता, तर 10 दिवसांची ओली बाळंतीण असताना एक चिमुकला जीव पोटाशी बांधून बेशुद्ध अवस्थेत घराबाहेर काढताना पहिल्या अंकाचा पडदा पडतो. दुसरा अंक चिखलदरा येथील 78 सालातील भयानक परिस्थिती हाताळताना सुरू होतो, तर वनमंत्र्यांनी मंत्रालयात केली बातचीत आणि वनवासींना जीवनदान देताना दुसऱ्या अंकाचा पडदा पडतो. तिसरा अंक पुण्यातील खळबळजनक प्रसिद्धीने सुरू होतो, तर प्रभा डाके प्रकरणात मला पुण्याच्या रस्त्यावरील कुत्राही भुंकून शिव्या घालताना तिसऱ्या अंकाचा पडदा पडतो. आता नाटक संपले आहे. हृदयाचे मी देऊन पाणी प्रतिबाग फुलावी, दुर्दैवाचा चटका बसता सिंधू कोरडी व्हावी. आज या माझ्या प्रगतीच्या सुकलेल्या पात्रात मानहानीचे, अपमानाचे, अवहेलनेचे कोरडे ठणठणीत दगड तेवढे शिल्लक आहेत. काही टीकेचे दगड पत्ररूपाने दररोज येऊन त्यात नवी भर घालीत आहेत. धरणी मातेनं दुभंगून सीतामाईला पोटात घ्यावं त्याप्रमाणे मलाही शेवटी याच अभयारण्याने पोट्यात घेतलं, मला अभय दिलं. चिखलदरा येथील वनवासींनी मला दूर लोटलं नाही. माझ्या झालेल्या बदनामीसह त्यांनी मला जवळ केलं, पोटाशी घेतलं. मात्र माझा टिप्या कुत्रा मला सोडून गेला. त्याला माझ्या डोळ्यांतील जळजळीत अश्रू पाहवले नाहीत. शेवटच्या क्षणी माझ्याजवळ येऊन टिप्याने तोंडातून वेगवेगळे आवाज काढले आणि माझा टिप्या क्षणात स्वर्गवासी झाला.
पण जाता जाता शेवटची भैरवी गाऊन आणि मरता मरता अखेरची श्रद्धांजली वाहून गेला मला. मी कालच माझ्या दीपकला सांगितलं, बेटा मेल्यावर मला जाळू नकोस. अरे, जी व्यक्ती आयुष्यभर जळतच होती तिला मेल्यावरही. माझ्यावर आभाळ कोसळलं. माझ्यावर आभाळ कोसळले तरी त्यावर पाय देऊन उभा राहीन, असे आपले थोर नेते लोकमान्य टिळक यांनी म्हटलं होतं. ते आठवतंय. आणि हेच कणखर बाण्याचे शब्द माझ्या डोळ्यांपुढे येतात, मला पुन्हा पुन्हा कुरवाळतात, धीर देतात. कारण या दुःखमय सिंधूवरही संकटाचे आभाळ कोसळून गेले आहे. मानहानीच्या गर्जनेसह पूर वाहलन झाला आहे. तरीही काही तुषार अजूनही अंगावर येतातच. वाचा पुढील पत्र. चिरंजीवी सिंधुताईस अनेक आशीर्वाद. आपले पोस्टकार्ड मिळाले. गवताला जेव्हा भाले फुटतात या नाटकाच्या प्रकाशन समयी वीणा देव यांनी तुम्ही बोलू नये म्हणून अकारण खटपट केली. त्याबद्दल तुमच्याप्रमाणे मीही दुखावलो आहे. पण समारंभाचे औचित्य भंग पावू नये म्हणून वीणाताईंना मी अधिक काही बोलू शकलो नाही. सिंधुताई, तुमचा अपमान हा माझाही अपमान आहे असं मी मानतो. तुम्ही फक्त 2-3 मिनिटांमध्येच जे काही बोललात ते शब्द सर्वांच्याच मनाची पकड घेऊन गेले आणि आपणाबद्दल ताई सर्वांच्याच मनात आदराची भावना निर्माण झाली. सामान्यतः जीवनात अशा काही गोष्टी घडतात, त्यातूनच माणसाची अस्मिती उफाळून वर येते आणि माणूस घडविला जातो. इतर कुणाही मोठ्या पदवीधारकांपेक्षा सिंधुताई तुमची योग्यता फार फार मोठी आहे. जिथे गवताला भाले फुटतात याच शब्दाचा आशय आणि संदर्भ घेऊन मी मानतो की या महाराष्ट्रात तुमच्या रूपाने गवताला भाला फुटला आहे. या भाल्याची फेक आणि धार कधीच कमी होणार नाही. कळावे. आपले काका VT Patil, संस्थापक, ताराराणी विद्यापीठ, कोल्हापूर. खरंच जीवनातील एकेका प्रचंड स्फोटाने 100 शकले उडवलीत माझी. आता मात्र मला दूर भिरकावल्या गेलेल्या मनाचे तुकडे गोळा करायचे आहेत. खचलेल्या अंतकरणाला हिमतीने टाके घालायचे आहेत. डोळ्यातील अपमानाचे अश्रू निपटून नव्याने कामाला लागायचे आहे. गालावर उतरलेली श्रावण सर मला शोभणारच नाही, कारण बहिणाबाईनेच सांगितले आहे ना, असे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले, आता हुंदके उरले नाही जीवाले इसावा, अरे आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुले रडण्याची रे सव, आसू हसव हसव ह्यात संसाराची चव.
असा हा बहिणाबाईंचा संदेश मला पुन्हा पुन्हा सुचवतो आहे. अगं, रडणे हा स्वभावधर्म असला तरी अश्रू हसरे करणे आपल्याला जमले पाहिजे. त्यातच खरी चव आहे बरं का. खरं सांगू, मी वेदनेचं आकाश कवेत घेऊन फिरताना काठिण्याला गहिवर फुटला, तर कधी माझ्या अनवाणी पायांची काटेरी बोच कुणाच्या पापणीच्या पंथीत आसवांचे दिवे लावून गेले. मात्र का कुणास ठाऊक, साहित्यिक नावाच्या शेवाळ्याने मला रक्तबंबाळ केलं. आणि एवढं सारं घडूनही मला तरुण पिढीची हाक येतच राहिली. सौ सिंधुताई सपकाळ यांना स न वी वी. आपण असे तू हिमाचल क्रांती करण्याचा संकल्प मनात बाळगून विंध्य सातपुडा दणाणून सोडला. तळागाळातील बांधवांसाठी समाजोन्नती करण्याचा मनसुबा बांधून त्यांच्या उत्कर्षाकरता एक स्त्री असूनही जीवनात अनेक अडचणी सोसून न डगमगता खंबीरपणे प्रतिकूल परिस्थितीत ही कंबर कसून उभ्या राहिलात. केवढं धैर्य आहे! जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ही उक्ती आपण सार्थ करून दाखवली आहे. आपण समस्त आदिवासी बांधवांच्या सेवेसाठी ज्या जिद्दीने जिवंत तडफेने उभ्या राहिलात, ती जिद्द, चिकाटी आणि आत्मनिर्भरता क्वचितच आढळते. सर्वे संतु निरामया. ज्या आपल्या मधुर वाणीने विंध्य सातपुडामधील पर्वतराजी डोलू लागली, मेघ बरसू लागले, परिस्थितीच्या गुलामगिरीच्या शृंखलात जखडून गेली मृतवत्त झालेली माणसे पुन्हा चैतन्याने बहरली, त्या सर्वांना उज्ज्वल भविष्याची आशेची किरणे दिसू लागली. याची झलक आपण पुण्याला 20 ते 25 हजार जनसमुदायासमोर दाखवली. आपल्या रसाळ, मधुर आणि ओघवत्या वाणीने सागरासारखा जनसमुदाय मंत्रमुग्ध होताना, हेलावताना आम्ही बघितला आहे. आपल्या साध्या राहणीचे आणि उच्च विचारसरणीचे, त्याचबरोबर घणाघाती प्रहार करणाऱ्या वाणीचे बहुजन समाजाला कौतुक वाटते आणि म्हणूनच आता आपणाला साद घालत आहेत सह्याद्रीची शिखरे, शिवनेरी लेण्याद्रीची पर्वतराजी. आपण इकडे या, जरूर या. सह्यगिरीच्या कुशीतील जनता आतुर झाली आहे आपली मायेच्या ओलाव्याने उथंबलेली मधुर वाणी ऐकण्यासाठी. आपण त्यांच्या हाकेला ओ देऊन नक्की याल अशी आशा व खात्री आहे. आपला स्नेहांकित श्याम डुंबरे. म्हणून तर मला अवहेलनेचा, उपेक्षेचा, मानहानीचा, अपमानाचा कडवट घोट गिळून हसायचा आहे, कर्तव्य दक्ष दिसायचं आहे. आता आयुष्यातील फार थोडा काळ शिल्लक आहे. किती कामे हातावेगळी करायची आहेत. काही क्षण का होईना जीवनाची गतीच थांबली होती. आता वेग द्यायला पाहिजे, वाटेल तिथे जायला पाहिजे, कारण चिखलदरा येथे चालतं बोलतं संस्कार केंद्र स्थापन करायचं आहे. माझा गोपालकृष्ण असंख्य सवंगडी निर्माण करील ही खात्री आहे. चिखलदरा येथे एक मोठे हॉस्पिटल व्हायला पाहिजे असं वाटतं, कारण माझ्या वाट्याला आलेल्या वेदना माझ्या आदिवासी भगिनींच्या वाट्याला येऊ नयेत. आजच्या घडीला होत असली त्यांचे आबाळ पाहवत नाही.
ती थांबेल. इथेच शहापूरला मला एक भव्य वसतिगृह सुरू करायचं आहे की ज्यात फक्त माणूस घडवला जाईल. राष्ट्राभिमान, धर्माभिमानी तरुण इथे तयार व्हायला पाहिजेत. अशा तऱ्हेने मला इथला माणूस जागा करायचा आहे, संस्कार पेरायचा आहे. दरवर्षी पिण्याच्या पाण्याअभावी असंख्य वनपशु मरत आहेत. सडलेलं पाणी पिऊन लोकांना वाटेल त्या बिमाऱ्या जडत आहेत. शक्य झाल्यास चिखलदरा तालुक्यातील काही गावांना छोटे मोठे पाणी प्रकल्प उभारायचे आहेत आणि या सर्व उभारणीकरता मला आर्थिक बळाची आवश्यकता आहे. आजपर्यंत मी कशाचीही आणि कुठेही मागणी केलेली नाही. जे आपणहून मिळालं ते स्वीकारलं. मात्र आज मी जनता जनार्दनासमोर हात जोडून व पदराची झोळी घेऊन उभे आहे. आपणा सर्वांच्या आशीर्वादाशिवाय माझ्या योजना अंमलात येणं शक्य नाही. तुम्ही प्रेम दिलं तर मीही बांधीन एक घर. आंधळे पांगळे जवळ घेईन मी त्यांची आई होऊन. उचलून धरीन वरचेवर तुम्ही द्यायचा निवारा, मी भरवीन चिमणचारा. काळीज पांघरून आभाळभर तुम्ही प्रेम दिलत तर मीही बांधीन एक घर. म्हणून तुम्हाला द्यायचं आहे, मला घ्यायचं आहे. माझं वन, वन्य पशु व वनवासी त्या क्षणाची आतुरतेने वाट बघत आहेत. वरील सर्व प्रकल्पांची उभारणी झाल्याशिवाय या नऊवारीत असलेल्या आणि पायात चप्पल नसलेल्या सिंधूची सांगता होणे नाही. माझ्या सुकलेल्या पात्रात ओल येणं नाही. म्हणून आपणा सर्वांच्या मायेचा पाझर, खळखळता ओघ माझ्यापर्यंत पोहोचावा, हीच त्या दयाघनास प्रार्थना. धन्यवाद. इथे ज्येष्ठ समाजसेविका सौ सिंधुताई सपकाळ यांच्या मी वनवासी या आत्मचरित्राची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.